जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बघा पेपरला विचारलेले राज्यघटनेतील महत्त्वाची कलमे, आर्टिकल्स आपण आज बघणार आहोत, जे काही आर्टिकल्स आहे ते. तर चला पहिल्या प्रश्नाकडे जाऊया. बघा आर्टिकल पहिला पेज घेऊया आपण. बघा आता कलम 1, संघराज्याचे नाव आणि भूप्रदेश, अशा प्रकारे कलम 1 मध्ये समावेश होतो. कलम 2, नवीन राज्य स्थापन व दाखल करणे, नवीन राज्याची स्थापना व दाखल करणे कलम 2 मध्ये येतो. 3 नंबरमध्ये नवीन राज्याची निर्मिती, सीमारेषा क्षेत्र आणि नाव बदलणे. ओके, तुम्हाला काय करेल मी सगळे कलम सांगितल्यानंतर जे काही IMP कलम आहेत त्याचे टिकमार्क करून देईल, जेणेकरून तुम्हाला सर्व पाठ करण्याची इतकी काही आवश्यकता नाही. त्या हिशोबाने नंतर सांगेल मी हे सगळं झाल्यानंतर. तर कलम 4, पहिल्या आणि चौथ्या परिशिष्टामध्ये घटना दुरुस्ती करण्यासाठी कलम 2 व 3 अंतर्गत केलेले कायदे. कलम पाचवी बघा, घटना लागू झाली त्यावेळेचे नागरिकत्व. कलम 5 घटना लागू झाली त्यावेळेचे नागरिकत्व तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्हाला लिहायचं असेल तर लिहा, तुमची मर्जी. बघा कलम 6, पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या व्यक्तीचे नागरिकत्व अधिकार कलम 6 मध्ये आहे. कलम 7 मध्ये काय आहे? पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तीचे नागरिकत्व अधिकार. ओके. कलम 9 मध्ये स्वच्छेने परकीय देशाने नागरिकत्व स्वीकार करणाऱ्या व्यक्तीचे भारतीय नागरिकत्व रद्द होते. कलम 10 नागरिकत्वाचे अधिकार लागू अधिकार चालू राहणे, कलम 10 मध्ये समावेश आहे. समोर जाऊया. बघा कलम 11 काय आहे? नागरिकत्व हक्क नियमाचे संसदेचे अधिकरण. कलम 12 राज्यसंस्थेची व्याख्या. कलम 13 मूलभूत हक्कांशी विसंगत किंवा विरोधातील कायदे. कलम 14 समानतेला मूलभूत हक्क, कायद्यापुढे समानता. कलम 15 जात, धर्म, वंश, लिंग किंवा जन्मस्थळ या आधारावर भेदभाव प्रतिबंध. बघा ही 15वी कलम आहे, यात त्यांचा समावेश होतो. तर तुम्ही माझ्या तर मते तुम्ही ही नोट करून घ्या, IMP आहे कलम 15वी. तुम्हाला जे IMP वाटली मला ते मी तुम्हाला सांगेल, तुम्ही नोट करून घ्या. बघा इथं उल्लेख केलेला आहे मी कलम 14चा, 15चा सॉरी. 16 सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी. ओके. 17 अस्पृश्यता निवारण नष्ट करणे. कलम 15 आणि कलम 17 हे IMP आहे. कलम 17वरती आत्तापर्यंत खूप वेळा रिपीट झालेले आहे प्रश्न, त्यामुळे हे नोट करून घ्या. 17 अस्पृश्यताचा निवारण नष्ट करणे. 15 धर्म, जात, वंश, लिंग किंवा जन्मस्थळ या आधारावर भेदभाव प्रतिबंध. ओके.
आता कलम 18मध्ये पदव्यांची समाप्ती. कलम 19 स्वातंत्र्याचे अधिकार आणि त्यांचे संरक्षण हे कलम 19मध्ये सांगण्यात आलेले आहे. आता कलम 20मध्ये अपराधांच्या दोषासिद्धीबाबत संरक्षण, अपराधांच्या दोषासिद्धीबाबत संरक्षण. समोर जाऊया, नोट करून घ्या तुम्हाला करायचे असेल तर. तर इथं मात्र कलम 21 व्यक्ती स्वातंत्र्य आणि जीवित हमी. आता हेही महत्त्वाची कलम आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आणि जीविताची हमी नोट करून घ्या ही. कलम 21 ए 1 ते 14 या वयोगटातील मुलांचा शिक्षण व मूलभूत हक्क. आता प्रश्न येतो कोणत्या कलमामध्ये 6 ते 14 वयोगटातील मुलांचे शिक्षण व मूलभूत हक्क आहे? तर आन्सर आहे 21. हे नोट करून घ्या, IMP आहे हा एक IMP व हाही IMP आहे. कलम 21 नोट करा. कलम 22 अटक व स्थानबद्धतेपासून संरक्षण. कलम 23 मानवी व्यापार आणि भेटबिगार याला प्रतिबंध. कलम 24 कारखान्यामध्ये मुलांच्या रोजगाराला प्रतिबंध. एक नोट करून घ्या बघा, कलम 24मध्ये याचा उल्लेख होतो. कलम 25 धार्मिक स्वातंत्र्यता, धर्माची प्रसार आणि आचरणा, नोट करून घ्या. आता कलम 26 बघा, धर्मविषयक व्यवहारांचे स्वातंत्र्य, नोट करा, हे IMP आहे. कलम 27 धर्मप्रचारासाठी पैसे देणगी देण्याबाबत स्वातंत्र्य. ओके. 28मध्ये शैक्षणिक संस्थेत धार्मिक शिक्षण देता येणार नाही, देता येणार नाही. 29 अल्पसंख्याकांचा हितसंबंधाशी संरक्षण. 30 अल्पसंख्यांना स्वतःच्या संस्था स्थापनाचा अधिकार. ओके, समोरच्या पुढे जाऊ. कलम 31 हे कलम रद्द करण्यात आलेले आहे, त्यामुळे हे लिहूच नका. 32 घटनात्मक दाद मागण्याचा अधिकार. 32 कलम नोट करा, IMP आहे. संविधानाची आत्मा, संविधानाची आत्मा, सॉरी, कलम 32, कलम 32 याला संविधानाची आत्मा असे म्हणतात, नोट करून घ्या. घटनात्मक दाद मागण्याचे अधिकार याच्यामध्ये IMP आहे, नोट करा. बघा, तर 40वर होतो आपण. 40 कलम 40 ग्रामपंचायतीची स्थापना IMP आहे. बघा, प्रश्न असा येतो कोणत्या कलमेमध्ये ग्रामपंचायतीची स्थापना करण्यात आलेली आहे? तर 40 कलम 51 ए मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलेले आहे, IMP आहे, नोट करा हे. आता कलम 52, 40, 51 आणि 52, 52 राष्ट्रपती, हे तिन्ही IMP आहे, तिन्ही नोट करा तुम्ही. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया.
कलम 53 संघराज्याची स्थापना शक्ती. 54 राष्ट्रपतीची निवडणूक, IMPI note करा. राष्ट्रपतीच्या निवडणूक पद्धत. 55. 56 राष्ट्रपतीची कालावधी नोट करा. कलम 57 फेरनिवडणुकीस पात्रता. ओके, तुम्हाला पूर्ण नोट करायचे असेल तर पूर्ण नोट करा, नाहीतर मी जे सांगत आहे नोट करा, नोट करा, ते नोट करू शकता. परीक्षेच्या दृष्टीने IMP असेल ते. कलम 58 राष्ट्रपतीची पदासाठी पात्रता नोट करा बघा. 59 कलम राष्ट्रपती पदांची शर्यत. 60 राष्ट्रपदांची शपथ नोट करा. 61 राष्ट्रपदावरील महाभियोगाचे कार्यपद्धत व 62 हंगामी निवडलेल्या व्यक्तींच्या कालावधी संबंध. कलम 63 भारताचे उपराष्ट्रपती नोट करा. नोट केल्याच्या नंतर वारंवार वाचत राहा, त्यानंतर तुमचे हे पाठ होईल. कलम 65 राष्ट्रपतीच्या अनुपस्थित उपराष्ट्रपतींना कार्य पार पाडते. बघा 65 कलममध्ये असे नमूद केलेले आहे, राष्ट्रपतीच्या अनुपस्थित म्हणजे राष्ट्रपती कुठे गेलेले असले तर त्यांचा कार्यभार उपराष्ट्रपती बघतो आणि उपराष्ट्रपतीही कुठे गेलेले असेल तर उच्च न्यायाचे उच्च न्यायाधीश, सरन्यायाधीश हे त्यांचे कामकाज पाहते. कलम 66 उपराष्ट्रपतीची निवडणूक, उपराष्ट्रपतीची निवडणूक 66मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 67 उपराष्ट्रपतीची कालावधी. 72 राष्ट्रपतीचा दयेचा अधिकार, राष्ट्रपतींच्या दयेचा अधिकार आहे बघा, नोट करा. कलम 73 संघ शासनाच्या कार्यकाळ अधिकार व्याप्ती. कलम 74 केंद्रीय मंत्रिमंडळाची रचना. 75 मत्स्य संबंधी अन्य तरतुदी. 76वी महान्यायवादी नोट करा, 76वी महान्यायवादी. बघा कलम 78 राष्ट्रपतीला माहिती देणे पंतप्रधानाचे कर्तव्य नोट करा. राष्ट्रपतीला माहिती देणे हे पंतप्रधानाचे कर्तव्य आहे. कलम 79 संसदेची रचना नोट करा. कलम 80 राज्यसभेची रचना. कलम 81 लोकसभेची रचना, हे पण 80 व 81 नोट करा तुम्ही, हे मात्र महत्त्वाचे आहे. 124 सर्वोच्च न्यायालय. 153 राज्याचे राज्यपाल, सर्वोच्च न्यायालय 124 नोट करा. 155 राज्यपालाची नियुक्ती नोट करा. 161 राज्यपालाचा दयेचा अधिकार, हे नाही केलं तरीही चालेल, पण हे 3 करा मात्र.
आता बघा, कलम 164 मुख्यमंत्री व मंत्री यांचा राज्यपालाद्वारे नेमणूक, मंत्रिमंडळ विधानसभेला जबाबदार. कलम 65, 165 राज्याचा महाधिवक्ता, नोट करा बघा. कलम 169 राज्य विधान परिषदेची निर्मिती करणे किंवा न करणे. कलम 170 विधानसभांची रचना. ओके. कलम 171 विधान परिषदांची रचना, नोट करा. समोर बघूया. बघा, कलम 214 उच्च न्यायालयाचे राज्यासाठी, नोट करा, IMP उच्च न्यायालयाचे राज्यांसाठी. कलम 243 पंचायत राज संबंधी व्याख्या, हे नोट करा. तर हे 243, 243, 243, 243, सॉरी 243 A B C D. तर बघा, पूर्ण पंचायत राज संबंधीच आहे. हे ग्रामसभा आहे, पंचायत राज स्थापना आहे, पंचायत राज पंचायतीची रचना व जगाचे आरक्षण, हे सर्व तुम्ही एका 143 हे नोट करा व पंचायत राज असे त्याला नाव द्या व हे पाठ करा. ओके, बघा आपण ABCD पर्यंत बघितलं. 243 E panchayat राजाची कालावधी व F सदस्यांची अपात्रता, हे त्यात ॲड करा. आता हे मात्र महत्त्वाचे आहे. कलम 280 वित्त आयोग, नोट करा. 324 निवडणूक आयोग, खूप वेळा प्रश्न आलेला आहे. 324 निवडणूक आयोग. 352 राष्ट्रीय आणीबाणी, हे खूप वेळा प्रश्न आलेला आहे, नोट करा. 356 घटक राज्यातील आणीबाणी, एकच मिनिट, हेही नोट करा. हे अतिमहत्त्वाचे प्रश्न आहे ते, त्यामुळे याच्यावर भर द्या. बघा, कलम 360 आर्थिक आणीबाणी खास दर्जा, IMP आहे, नोट करा. 368 घटना दुरुस्ती संबंधी, हेही नोट करा तुम्ही. 371 महाराष्ट्र आणि गुजरातसाठी विशेष तरतूद, हे करून टाका. पण सर्वात जास्त प्रश्न मात्र 360 आर्थिक आणीबाणी खास दर्जा, 368 आणि 380, 324, 352, 356 यावरती प्रश्न वारंवार विचारण्यात येतात.
तर आता लास्टचा भाग बघा, राज्यघटनेतील एकूण भाग. आता सरासरी प्रश्न येतो, राज्यघटनेतील एकूण भाग किती आहे? तर आन्सर आपलं 22. राज्यघटनेतील एकूण परिशिष्ट, तर राज्यघटनेतील एकूण परिशिष्ट किती आहे? 12. त्यात आपल्याला एक प्रश्न रिपीट होतो बघा, आपण परिशिष्ट ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर त्यामध्ये 22 भाषांचा समावेश परिशिष्ट 8मध्ये असा होतो. 11 म्हणजे पंचायत राज म्हणजे ग्रामपंचायतचा समावेश होतो. असे आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. 12 परिशिष्ट 12 आहे. पहिल्या परिशिष्टामध्ये कोणाचा समावेश होतो, दुसऱ्याच्या कोणाचा समावेश होतो, हे सर्व आपण त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. व राज्यघटनेतील एकूण कलमे, राज्यघटनेतील आत्ता आपण आर्टिकल्स बघितले तर एकूण कलमे 395 प्लस आहे बघा. एक निश्चित संख्या सांगू शकत नाही, 395 प्लस असा एकूण कलमे आहे. तर आजच्यासाठी इतकंच बघा. तर आपण इथे थांबूया. काही तुमचे क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जय हिंद.